यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्याविषयी आणि त्यांच्या इतर मतदारसंघांविषयी. या मतदारसंघांमध्ये एकनाथ शिंदे यांची मुख्य चिंता ही उद्धव ठाकरे यांची शिवसेना जशी आहे, पण त्यापेक्षा जास्त चिंता ही त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दग्याफटक्याची वाटते आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाराला मतं दिली नाहीत तर काय होईल? भाजपचे कार्यकर्ते बूथ मॅनेजमेंटसाठी बाहेर पडले नाहीत तर काय होईल? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपचे पारंपरिक मतदार हे शिंदेंच्या उमेदवाराला मत देण्यासाठी घराबाहेरच आले नाहीत, मतदान केंद्रांपर्यंत पोचले नाहीत, तर आपल्यावर काय परिणाम होईल ही चर्चा शिंदे यांच्या गोटामध्ये सध्या चालू आहे. बारामतीत जे अजित पवारांचं झालं, भारतीय जनता पक्षाच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये, त्यांचे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये खूप कमी मतदान झालं. खडक हे याचं उत्कृष्ट उदाहरण, दौंड हे उत्कृष्ट उदाहरण आहे. तसंच आपल्या मतदारसंघात भाजपच्या समर्थकांनी केलं तर आपण काय करायचं या काळजीत एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी सध्या आहेत. एकनाथ शिंदेचे बालेकिल्ले म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ, हे दोन्ही मतदारसंघ 1996 नंतर, 96-97 नंतर शिवसेनेकडे आलेले आहेत हे लक्षात घ्या. आनंद दिघेंनी आग्रह धरला आणि बाळासाहेब ठाकरेंनी प्रमोद महाजनांना सांगितलं की यापुढे या मतदारसंघात, म्हणजे पूर्वी ठाणे मतदारसंघ होता, कल्याण हा नंतर निर्माण झालेला, 2009 नंतर निर्माण झालेला मतदारसंघ आहे. बाळासाहेब ठाकरेंनी प्रमोद महाजनांना सांगितलं की आता हा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला पाहिजे आणि त्यानंतर तिथून शिवसेनेचे खासदार निवडून यायला लागले. पण ट्रॅडिशनली पाहिलं, परंपरेने पाहिलं तर जुना ठाणे मतदारसंघ आणि त्यानंतर निर्माण झालेला कल्याण मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघ हे शिवसेनेपाठोपाठ भारतीय जनता पक्ष आणि त्याआधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गड मानायला हरकत नाही.
या मतदारसंघात अगदी 70-71ची गोष्ट जरी पाहिली, 71च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यावेळेला त्या सगळ्याच मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं प्राबल्य होतं आणि काँग्रेसचा मुख्य प्रतिस्पर्धी हा त्यावेळेला जनसंघ होता. ठाणे मतदारसंघात मुकुंदराव आगासकरांनी किती निवडणुका लढवल्या याची मोजदाद करता येणार नाही. दरवेळेला ते पराभूत व्हायचे, पण जनसंघाचे उमेदवार म्हणून ते दरवेळेला जिद्दीने रिंगणात. त्यानंतर रामभाऊ म्हाळगी इथे आले. त्यानंतर 1989 पासून 98 पर्यंत हा मतदारसंघ रामभाऊ कापसे यांच्याकडे होता. रामभाऊ कापसे हे अत्यंत लोक असे खासदार होते. मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी हा शिवसेनेकडे मागून घेतला. त्यानंतर प्रकाश परांजपे हे इथले खासदार झाले. अतिशय सभ्य खासदार म्हणून ते ओळखले होते. 1998 ते या काळात प्रकाश परांजपे हे खासदार होते. 2008 साली त्यांचं निधन झालं, पोटनिवडणूक झाली. मग त्यांचा मुलगा आनंद परांजपे इथून निवडून आला. लक्षात घ्या. तेव्हा मूळचा सांगायचा हेतू आहे माझा की मूळचा संघाचा, भाजपचा, त्याआधी जनसंघाचा असलेला हा मतदारसंघ शिवसेनेने आपल्याकडे खेचून घेतलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर शिवसेना आणि भाजपचं समीकरण जे होतं, इक्वेशन जे होतं ते बदललं. बाळासाहेब ठाकरे असताना या युतीमध्ये, सेना भाजप युतीमध्ये शिवसेना हा मोठा भाऊ होता. त्यानंतर बाळासाहेबांनंतर भारतीय जनता पक्षाने सातत्याने शिवसेनेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला. 2014ची निवडणूक असो, 19ची निवडणूक असो, भाजप हा डॉमिनेटिंग पोझिशनला होता. भाजप हा मोठा भाऊ झाला, शिवसेना हा छोटा भाऊ झाला. 2014 पासून उद्धव ठाकरेंच्या मनात ही नाराजी सुरू झाली, भाजप आपल्याला दुय्यम वागणूक देतोय म्हणून. आणि त्यामुळे 2014 पासून सुरू झालेली नाराजी 2019मध्ये थेट युती मोडण्यापर्यंत गेली, हे लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर भाजपच्या ठाणे आणि कल्याणमधल्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की त्यावेळेला आपण बाळासाहेबांच्या सांगण्यावरून हा मतदारसंघ त्यांच्याकडे दिला होता, शिवसेनेकडे दिला होता. आता बाळासाहेबही नाहीत, आनंद दिघेही नाहीत, त्यामुळे हे दोन्ही मतदारसंघ आपल्याला मिळाले पाहिजेत.
तुम्हाला आठवत असेल, या लोकसभा निवडणुकीपूर्वी ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार संजय केळकर वगैरे उपस्थित होते आणि या मेळाव्यामध्ये जाहीरपणे ठाणे आणि कल्याण हे दोन्ही मतदारसंघ हे भाजपकडे यावेत अशी मागणी करण्यात आली. तुम्ही जर पाहिलं तर या दोन्ही मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचा प्रभाव आहे. त्यामुळे निश्चितपणे इथे भाजपशी कमिटेड, भाजपशी बांधिलकी मानणारा असा मतदार आहे हे लक्षात घ्या. दोन्ही ठिकाणून जरी शिवसेनेचे खासदार निवडून आले असते, 2014 आणि 19ला जेव्हा शिवसेना भाजप युती होती तेव्हा ठाण्यातून राजन विचारे आणि कल्याणमधून श्रीकांत शिंदे निवडून आलेले आहेत. परंतु आमदार बघितले तर इथे प्राबल्य भाजपचंच दिसतं. तुम्हाला सांगतो, ठाणे मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये ठाणे शहरातून संजय केळकर हे भाजपचे आमदार आहेत. मीरा भाईंदरमध्ये गीता जैन या अपक्ष आमदार आहेत, पण त्या भारतीय जनता पक्षासोबत असतात. अत्यंत धर्मांध, अत्यंत जहाल, अत्यंत मुस्लिम विरोधी भाषणं करण्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत. त्यानंतर ऐरोलीहून, ठाणे लोकसभा मतदारसंघात ऐरोली मतदारसंघ येतो, तिथून गणेश नाईक हे आमदार आहेत आणि बेलापूर मतदारसंघात मंदा म्हात्रे या सुद्धा भाजपचे आमदार आहेत. दोन मतदारसंघ सहापैकी हे शिवसेनेकडे आहेत. कोपरी पाचपाखाडी हा मतदारसंघ जिथून खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निवडून येतात आणि ओवळा माजिवडा हा मतदारसंघ जिथून प्रताप सरनाईक निवडून येतात. म्हणजे ठाण्यात सुद्धा सहापैकी चार मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाकडे आहेत. त्यामुळे भाजपनी ही मागणी केली की आपल्याकडे हा मतदारसंघ यावा आणि खासदार आपला असावा, तर मला काही आश्चर्य वाटलेलं नाही. या घोळामध्ये अनेक दिवस इथला उमेदवार ठरला नव्हता. इथला उमेदवार ठरला नाही म्हणून श्रीकांत शिंदेच्या पण नावाची घोषणा होत नव्हती. देवेंद्र फडणवीसांना श्रीकांत शिंदेचं नाव जाहीर केलं, पण अजून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं नाही म्हणून श्रीकांत शिंदेंनी त्याला मान्यता दिली नव्हती, हेही लक्षात घ्या. इथे जेव्हा नरेश म्हस्के हे शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील असं जाहीर झालं तेव्हा मीरा भाईंदरमधल्या, ठाण्यातल्या अनेक भाजप कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नुसत्या कार्यकर्त्यांनी नाही, पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले.
अशा प्रकारे आपला असंतोष व्यक्त करण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केला. गणेश नाईक अजूनही नाराज आहेत. गणेश नाईकची नाराजी काढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के स्वतः जाऊन भेटले, देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली, तरी गणेश नाईक अजून नाराज आहेत. आणि नरेश म्हस्केंच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जेवढ्या जोमाने उतरायला हवेत, जेवढे 2014 आणि 19ला राजन विचारेंच्या प्रचारात उतरले होते, तेवढे उतरलेले नाही आहेत. त्यामुळे इथे भाजपची मतं नरेश म्हस्केंना पडतील याची खात्री एकनाथ शिंदेना वाटत नाही. कल्याणमध्ये काय परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगतो. कल्याणमध्ये 100% बालेकिल्ला आहे हा आणि 2014 आणि 19ला श्रीकांत शिंदे हे प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. 2014ला श्रीकांत शिंदेना 4,40,000 मतं पडली होती, 4,40,892. त्यांच्या विरोधात आनंद परांजपे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांना 1,90,143 मतं पडली होती. म्हणजे फरक किती आहे बघा. आणि 2019ला श्रीकांत शिंदेना 5,59,723 मतं पडली होती आणि त्यांच्या विरोधात बाबाजी पाटील होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांना 2,15,380, म्हणजे 3 लाखाहून अधिक फरक होता. त्यामुळे श्रीकांत शिंदेंचा विजय इथे जवळजवळ निश्चित मानला जातोय. त्यांच्या विरोधात ज्या उमेदवार आहेत वैशाली दरेकर, या शिवसेनेतून मनसेमध्ये गेल्या होत्या. मनसेमध्ये त्यांनी निवडणूक लढली होती 2009ला, तेव्हा सुद्धा त्यांनी 1 लाखावर मतं घेतली होती. पुन्हा त्या शिवसेनेत आल्या आहेत आणि त्यांना तिकीट मिळालं आहे. त्यामुळे काही जुन्या शिवसेना नेत्यांमध्ये, स्थानिक शिवसेना नेत्यांमध्ये नाराजी आहे आणि वैशाली दरेकर या श्रीकांत शिंदे यांच्या तुलनेमध्ये कमकुवत उमेदवार मानल्या जातात. परंतु तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याशिवाय श्रीकांत शिंदे सुरळीतपणे जिंकू शकत नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये सुद्धा भाजपचं प्राबल्य आहे. बघा, अंबरनाथ विधानसभेमध्ये बालाजी किणीकर आमदार आहेत, ते फक्त शिवसेनेचे आहेत. या अख्ख्या लोकसभा मतदारसंघात एकच शिवसेनेचा आमदार आहे. उल्हासनगरमध्ये कुमार आयलानी BJP, कल्याण पूर्वला गणपत गायकवाड, गणपत गायकवाड म्हणजे तेच शिंदे गटाच्या नेत्यावर गोळीबार करणारे पोलीस स्टेशनमध्ये तेच गणपत गायकवाड कल्याण पूर्वला आमदार आहेत, ते सुद्धा BJPमध्ये आहेत सध्या. डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण 3-3 वेळा निवडून आलेले आहेत, BJPमध्ये आहेत. कल्याण ग्रामीणचा आमदार मात्र मनसेचा एकमेव महाराष्ट्रातला आमदार आहे राजू पाटील. आणि मुंब्रा कळव्याला जितेंद्र आव्हाड आहेत. मुंब्रा कळव्यामध्ये मुस्लिम बहुल असा हा सगळा भाग आहे मुंब्र्याचा आणि तो काही श्रीकांत शिंदेना मत देईल अशी शक्यता नाही. परंतु 6पैकी इथे 3 आमदार, 6पैकी 3 आमदार हे BJPचे आहेत, एक आमदार शिवसेनेचा आहे, एक आमदार मनसेचा आहे आणि एक आमदार NCPचा आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. त्यामुळे इथेही पूर्णपणे डोंबिवली शहर, कल्याण शहर भाजपचं वर्चस्व आहे. इथे श्रीकांत शिंदेंना उमेदवारी देऊ नये असा आग्रह भाजपने केला होता. श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा काही भागामध्ये इथल्या भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. आपल्या श्रीकांत शिंदेसाठी एकनाथ शिंदे आग्रहाखातर स्वतः नरेंद्र मोदींनी सभा घेतलेली आहे, तरी सुद्धा भाजपचा विशेषतः संघाचा मतदार श्रीकांत शिंदेना सहकार्य करेल का, भाजपचे कार्यकर्ते मनापासून सहकार्य करेल का, ही चिंता शिंदेना पहिल्यापासून तिथे सतावते आणि अजूनही त्यांच्या मनातली मतदानापर्यंत ही भीती अजिबात गेले नाही, लक्षात घ्या. ठाणे आणि कल्याण हे दोन्ही मतदारसंघ जरी शिंदेचे बालेकिल्ले असले, शिंदेने मेहनत केलेली असली, अनेक वर्ष ते चांगले बांधलेले असते, कार्यकर्त्यांचं जाळं आहे, तरी सुद्धा आज सेनेपेक्षा जास्त भीती ही भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांची आणि मतदारांची वाटते. ही वस्तू हेमंत गोडसे होती. इथे भाजपचे आपली एक शोभायात्रा नाशिकमध्ये काढली आणि त्यावेळी जाहीर केलं की भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा, हिंदुत्ववादी संघटनांचा आपल्याला पाठिंबा आहे. शिंदे यांच्या चिंतेमध्ये भर घालणारी ही घटना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, छगन भुजबळ यांचं सहकार्य शिंदेच्या उमेदवाराला म्हणजे हेमंत गोडसेंना लाभतंय असं दिसत नाही. आधी भुजबळांनी ही जागा लढवावी असा भाजपचा आग्रह होता, नंतर भुजबळांनीच माघार घेतली, ती मनोज जरांगे यांच्या धमकीमुळे घेतली अशी चर्चा आहे. भुजबळांची अंतर्गत कारणं काय आहेत माहीत नाही, पण सध्या भुजबळ हे उद्धव ठाकरेंचं समर्थन करताना दिसतात, राज ठाकरेंना परस्पर उत्तरं देताना दिसतात. त्यामुळे भुजबळांची नेमकी भूमिका काय? भुजबळांची मनधरणी करण्यासाठी गिरीश महाजन सुद्धा जाऊन पोहोचले, पण फडणवीसांच्या नाशिकमधल्या सभेला भुजबळ हजर राहिले नाहीत. म्हणजे नाशिकमध्ये ठाणे कल्याण पाठोपाठ नाशिकमध्येही भुजबळ किंवा शांतिगिरी महाराज ही शिंदेंची समस्या झालेली आहे. स्थानिक भाजपचे कार्यकर्तेही इथे नाराज आहेत, कारण भाजपला ही जागा पाहिजे होती, ते प्रचारात पूर्णपणे आलेले नाहीत, ते हेमंत गोडसे यांना सहकार्य करत नाहीत. काय करायचं हा प्रश्न शिंदेपुढे आहे. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मुंबईत सुद्धा त्यांचे उमेदवार आहेत तीन, मुंबईमध्ये, दक्षिण मध्य मुंबईमध्ये आणि उत्तर पश्चिम मुंबईमध्ये, हे तीन उमेदवार, या तीन उमेदवार भारतीय जनता पक्षाने कोणतेही विशेष प्रयत्न केलेले नाहीत. मोदी मुंबईत आले, त्यांनी शिवाजी पार्कवर सभा घेतली, घाटकोपरा रोड शो केला, पण शिंदेंच्या उमेदवारासाठी काही विशेष प्रयत्न मोदींनी केले, शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धाही केले, असं काही दिसलं नाही. शिंदेंचे उमेदवार म्हणजे भाजपवर आलेलं संकट आहे असं एक स्थानिक नेत्यांचं वागणं आहे. म्हणजे शिंदेना असे मतदारसंघ दिलेले आहेत मुंबईतले तिन्ही, जिथे त्यांचे उमेदवार निवडून येण्याची खूप कमी शक्यता आहे. भाजपने हे आधी तपासलं, सर्वे घेतले, दक्षिण मुंबईतून आपला उमेदवार निवडून येऊ शकतो का किंवा उत्तर पश्चिम मुंबईला उमेदवार निवडून येऊ शकतो का? जेव्हा त्यांच्या सर्वेमध्ये शक्यता कमी दिसली तेव्हा भाजपने हे दोन मतदारसंघ शिंदेना दिलेले आहेत, लक्षात घ्या. इथेही भाजपचं सहकार्य ही शिंदेपुढची मोठी समस्या आहे. म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरेंची कसं लढाई मुंबई ठाण्यामध्ये शिंदेपुढे आणि दुसऱ्या बाजूला भाजपचं सहकार्य मिळत नाहीये, ही समस्या आहे. त्यामुळे शिंदेना चिंता आहे ती भाजपच्या दगाबाजीची, म्हणजे गद्दारालाच आपल्या आणखी एका मित्रपक्षाच्या गद्दारीची चिंता वाटते असं म्हटलं पाहिजे. प्रत्यक्ष मतदान येईल तेव्हा कळेल की हे बारामती भाजप हे 20 मेला दिसून येईल, तोपर्यंत आपण शांत राहिलेलं बरं. याचं कारण भाजपचा निर्णय हा ऐनवेळी होतो आणि तो बरोबर त्यांच्या लोकांपर्यंत पोहोचतो असा पूर्वीचा अनुभव आहे. घडलं तोही निर्णय ऐनवेळी झालेला होता. मतदानाच्या दिवशी, मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री तो भाजपच्या समर्थकांपर्यंत पोहोचला आणि कमी मतदान झालं अशी माहिती आता बाहेर येते. तेच इथे होणार का? ठाणे, कल्याण, नाशिक आणि मुंबईमध्ये हेच होणार का? हेच झालं तर ठाणे, कल्याण वगळता शिंदेचे सर्व उमेदवार हे अडचणीत येऊ शकतात. मित्र हो, एकनाथ शिंदे पुढच्या समस्या खूप आहेत, त्यांच्या किती जागा येणार महाराष्ट्रात हे माहीत नाही, पण माझं असं मत आहे 4 ते 5च्या पुढे काय त्यांचा आकडा जायचा नाही. त्यामुळे त्यानंतरच्या ज्या समस्या आहेत त्या निकालानंतर आपण बोलूया, पण आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original channel subscribe करायला विसरू नका. यूट्यूबवर जा, Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. सबस्क्राईब करायचं म्हणजे पैसे भरायचे नाहीत, हे चॅनल विनामूल्य आहे, तेव्हा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. इथेच थांबतोय आज. धन्यवाद. Thank you very much.